नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर मी आज आहे ना 28 छातीचं प्रिन्स कटची ब्लाऊजची कटिंग दाखवते. तर मी कशी कटिंग करते ते दाखवते. तर सगळ्यात पहिले ना मी जे 28 छातीचं प्रिन्स कटचं पॅटर्न काढलेलं आहे ना, तर ते फक्त साईड पीस आणि कटोरी ठेवून घेते आणि जो पाठीचा भाग आहे ना तो आपण माप घेऊनच टाकून घेते, कारण की कसं त्यावर आहे ना कमी जास्त करता येतं आणि व्यवस्थित ब्लाऊज उंचीला पण वाढवता येतं. मी पहिल्यापासून बऱ्याच दिवसापासून अशाच पद्धतीने कट करते, कारण की फक्त असं कटोरी जरी ब्लाऊज राहिलं किंवा प्रिन्स कट ब्लाऊज राहिलं तरी पण मी फक्त दोनच पार्ट ठेवते आणि हा जो पाठीचा भाग आहे तो आपण उंची टाकून मुंढ्याचा आकार देऊन आणि त्यानंतर मी त्याला शेप देऊन घेते आणि नंतर कट करून घेते. आणि फक्त साईड पीस आणि कटोरी ठेवलं की मग आपल्यांना व्यवस्थित सोपं पडतं. तर या ब्लाऊजची पूर्ण उंची टाकली मी, 15 उंची टाकलेली आहे आणि 15 उंचीनुसारच मग मी बाकीच्या पॅटर्नची पण उंची वाढवते ते. तर ही जी कटोरी आहे ना तर हिची पण आता खालच्या साईडनी ना जशी आहे तशी आखून घ्यायची. इकडे जेवढी पाठीच्या भागाची उंची वाढवली ना आपण, आता हे जे पॅटर्न आहे ना हे 14 उंचीचं पॅटर्न होतं, मग मी बॅक साईडला 15 उंची टाकली आणि याला पण अशी खाली 1 इंच वाढवून घेतलेलं आहे. म्हणजे बरोबर दोघं पण पार्ट एकमेकांना बरोबर मॅच होता आणि उंची पण बरोबर तेवढी बसते आणि ब्लाऊजची उंची परफेक्ट आली की मग ब्लाऊज पण व्यवस्थित येतं. आणि बाही जी आहे ना तर ब्लाऊजची बाही आहे 3.5ची, तर मी घेते 4.5. तर मी बाहीचं पण पॅटर्न असं हातानेच आकार देऊन घेते, कधीच पॅटर्न टाकत नाही, कारण ती भरपूर दिवसापासून अशीच सवय झालेली आहे. आणि दोनच पॅटर्न ठेवले की पूर्ण ब्लाऊज आखून घ्यायचं आणि त्यानंतर कट करायचं. आता ह्या ज्या कस्टमरचे ब्लाऊज आहे ना तर 3 ब्लाऊज होते प्रिन्स कटचे, तिघं पण ब्लाऊज मी एकावर एक अस्तर टाकून घेतलं आणि बाकी ब्लाऊज पीस जे आहे ना ते नंतर कट करणार आहे, कारण ब्लाऊज पीस पूर्ण सिंथेटिक साडीमधले आणि काही साड्या ब्लाऊज पीसला काट आहे तर काही ब्लाऊज पीस असे प्लेनमध्ये आहे. मग अस्तर कटिंग करायला कसं आपण 3 पण अस्तर कटिंग करू शकतो, 4 पण अस्तर कटिंग करू शकतो, मग आपला तेवढा वेळ वाचतो आणि इतक्यात कटिंग करून होती आणि जास्त वेळ पण लागत नाही. आणि नंतर जे ब्लाऊज पीस असतात ना ते एक एक सिंगल करून कट केले तरी चालतात. अशा पद्धतीने मी ब्लाऊजची कटिंग करून ठेवते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कटिंग करताना मी जास्तीत जास्त म्हणजे संध्याकाळी करते. दिवसभरात म्हणजे जेवढे ब्लाऊज आपले शिवायचे आहे ना तेवढे शिवून घेते किंवा एखादं ब्लाऊज जरी शिल्लक राहिलं ना तर ते राहू देते. आणि जे उद्यासाठी शिवण्यासाठी आपल्या ब्लाऊज पाहिजे असतात तर ते आदल्याच दिवशी संध्याकाळी मी कटिंग करून ठेवते, कारण की कसं दुसऱ्या दिवशी आपल्याला दुकानात जरी आलं ना ब्लाऊज जर कटिंगचे जर राहिले तर ब्लाऊज शिवण्यासाठी वेळ लागत नाही आणि कंटाळा येत नाही. आणि जर का रात्री ब्लाऊज नाही कटिंग केले तर आपलं मग दुपारपर्यंत मग ब्लाऊज कटिंग करण्यात जातं आणि जी वेळ असते, जो उत्साह असतो आपल्या कामाचा, ती वेळ त्याच्यात कटिंगमध्ये निघून जाते आणि आपल्याकडनं मग जास्त शिवणकाम पण होत नाही. तर शिवणकाम करण्याच्या ह्या काही खूप काही बारीक बारीक ज्या गोष्टी असतात ना, त्या जर व्यवस्थित आपण जर त्या गोष्टी लक्षात जर ठेवल्या तर ब्लाऊज शिवण्यासाठी तुम्हाला कंटाळा येणार नाही. आणि एकदम व्यवस्थित आणि पद्धत एकदम सोपी असल्यामुळे ना ब्लाऊज पण पटकन शिवून होतं. अशा पद्धतीने मी रोज संध्याकाळी ब्लाऊज 5 ते 6 ब्लाऊज सहज कटिंग करून ठेवते. आणि ते माझे कसं होतं, दिवसभर कमी काम होतं आणि संध्याकाळच्या वेळेस जास्त काम होतं. मग मी 5 ते 6 ब्लाऊज कटिंग करून झाले की मग बाकी 2-3 ब्लाऊज जरी बाकी शिल्लक राहिले तरी मग मी ते परत संध्याकाळी करते, नाही तर दुसऱ्या दिवशी करते. म्हणजे कटिंग तर मात्र रोजच कटिंग करून ठेवायची. रोज कटिंग केली का आपलं कामाचं पण नियोजन कळतं आपल्यांना आणि आपण किती ब्लाऊज शिवतो, आपल्याकडनं किती काम होतं हे पण आपल्या लक्षात येतं. तर हे बघा, हे पूर्ण सिंथेटिक साड्यांमधले पीस आहे आणि ह्या सध्या या साड्यांना आहे ना इतके कोस आहे ना, तर ब्लाऊज पीस कटिंग करताना भरपूर प्रॉब्लेम येतो. काट आणि बाहीचा पार्ट सगळे असं व्यवस्थित बघावं लागतं आणि जर का खालीवर राहिला, तिरपा जर राहिला तर शिवायला पण खूप प्रॉब्लेम येतो. तर जास्तीत जास्त हे सिंथेटिक ब्लाऊजलाच प्रॉब्लेम येतो. बाकी आपले जे रेग्युलरचे असतात ना तर ते ब्लाऊज एकदम व्यवस्थित शिवता येतात. तर हा पण पाठीचा पार्ट कट करून घेतला आहे. आणि हे प्रिन्स कटचे ब्लाऊजचं कसं असतं, 3च पार्ट असतात जोडण्यासाठी आपले आणि मग त्यामुळे ब्लाऊज जोडायला पण वेळच लागत नाही. अस्तर जोडायला थोडंसं सिंथेटिक असल्यामुळे थोडं सरकतं, पण व्यवस्थित जर धरलं, एकदा अस्तर जॉईंट झालं की ब्लाऊज शिवायला अगदी 20 मिनिटाचंच काम असतं. अशा पद्धतीने मी ब्लाऊज शिवते. आणि ब्लाऊज शिवायला ना प्रॅक्टिस जास्त लागते. प्रॅक्टिस झाली की कसंही ब्लाऊज येऊ द्या, कितीही मापाचं येऊ द्या आणि कुठलंही पॅटर्न टाकायचं असू द्या तरी आपल्याला त्या गोष्टी लक्षात येतात. त्यासाठी ब्लाऊजची प्रॅक्टिस जास्त करायला लागते आणि मापं कशी टाकायची, ब्लाऊज कटिंग कसं करायचं, अस्तरवर कसं कटिंग करायचं याकडे फार लक्ष द्यायला लागतं. आणि काही गोष्टी बऱ्याचशा अशा असतात की ते लक्षात ठेवायच्या असतात. आणि जर का आपण म्हणजे कट पीसमध्ये जरी ब्लाऊज पीस टाकलं तर ते व्यवस्थित त्या मापामध्ये कोणता पॅटर्न कुठं बसवायचा, कोणता पॅटर्न कुठं ॲडजस्ट करायचा हे लक्षात ठेवायचं असतं. अशा पद्धतीने मी ब्लाऊज कटिंग करते. आणि हे आता प्रिन्स कटचे तिघं पण ब्लाऊज आता कटिंग झालेले आहे जवळजवळ. म्हणजे आता उद्या शिवण्यासाठी मी जे दिवसभरात जेवढे ब्लाऊज शिवून होतील ना माझे, तर तेवढे ब्लाऊज मी कटिंग करून घेते. म्हणजे दुसऱ्या दिवशी आलं तरी आपल्याला ब्लाऊज शिवायला वेळ लागत नाही. आणि ब्लाऊज शिवताना ना सगळ्या गोष्टी आपल्या हाताखालीच ठेवायच्या. कैची, टेप, खडू आणि ब्लाऊजचे जे पार्ट असतात छोटे मोठे, आयपट्ट्या, पाईप, जास्तीत जास्त आयपट्ट्या आणि पायपिंग पट्ट्या. आणि जर आपल्याला नॉड लावायची असेल तर नॉडसाठी खाली कपड्यासाठी फुलं बनवणे, म्हणजे ते पण चेक्समध्ये कपड्यात फुलं बनवून ठेवायचे.
कपडा चेक कट करून ठेवायचा. म्हणजे आपल्याला ब्लाऊज शिवताना या गोष्टी शोधाव्या लागत नाही. आणि दुसऱ्या दिवशी कसं होतं मग हा कपडा शोधणं आणि त्यात खूप वेळ जातो. अशा पद्धतीने मग मी ब्लाऊज कटिंग करून ठेवते. आता ते झाले प्रिन्स कटचे ब्लाऊज. तर आता हे कटिंग करते मी 32 छातीचे ब्लाऊज कटिंग करते. तर ह्या ब्लाऊजचं कमर घेर आहे 28. हे बघा, हे ब्लाऊजवरून अशा बऱ्याच ताईंच्या कमेंट पण होत्या की ब्लाऊजवरून मापं कशी घ्यायची. तर ताईंनो, तुम्ही ना ब्लाऊज जर आपण जर मापाचं जर ब्लाऊज जर व्यवस्थित जर असेल, जुनं नवं यामध्ये पण भरपूर फरक असतो. तर जुनं जर ब्लाऊज असेल तर ते पूर्ण ताणलेलं असतं आणि मोठं झालेलं असतं, टिपा पण इकडे तिकडे तुटलेल्या असतात, ब्लाऊज विरघळलेलं असं विजगळलेलं असतं. मग त्यावर पण माप घेण्यासाठी ना आपल्यांना थोडा हे येतं, प्रॉब्लेम येतो. तर सगळ्यात ज्या म्हणजे मी कशा पद्धतीने माप घेते ब्लाऊजचं, तर आता हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी ब्लाऊजची छाती कशी मोजायची ते दाखवते. तर आपली जी हुकपट्टी असते ना, तर हुकपट्टीपासून आयपट्टी नाही तर हुकपट्टीपासून तर आपली शेवटच्या फिटिंग टिपपर्यंत आपलं ब्लाऊजचं माप किती येतं ते टेप लावून मोजायचं आणि तेवढ्या ह्याच्यात आपले किती माप बसतं आहे तेवढं आपलं छातीचं माप बसतं. आणि जर नाही ते समजलं तर आपलं जर कमर घेर, आता ह्या ज्या ब्लाऊज कटिंग करते ना मी, तर ह्या ब्लाऊजचं कमर घेर आहे 28.5. तर मी यांना 32चं पॅटर्न टाकलं आहे, म्हणजे 3 इंच किंवा 2.5-3 इंच किंवा 3.5 इंच असं पुढे घ्यायचं. ज्यांचं कमर घेर जेवढं बसेल ना त्याच्यात 2-3 इंच पुढे घ्यायचं आणि ते आपलं छातीचं माप टाकून आणि तसं पद्धतीने ब्लाऊज शिवून बघा आणि कट करून बघा, एकदम छान परफेक्ट बसतं, कुठेही काही कमी जास्त होत नाही. मी अशाच म्हणजे भरपूर बऱ्याचशा दिवसांपासून याच पद्धतीने ब्लाऊज कट करते मी आणि याच पद्धतीने माप घेते. अक्षरशः म्हणजे मी आता जे कस्टमर येतात ना, घाई गडबडीत कधी कधी इतकी दुकानात गर्दी असते, एकामागे एक एकामागे एक खूप गर्दी होऊन जाते आणि प्रत्येकाचं माप घ्यायचं. मी फक्त कस्टमरचं आहे ना दंडघेर आणि कमरघेर मोजते, बस तेवढंच मोजते. आणि बाकी बॅक साईडचा गळा तर फक्त असा बघितला की लगेच लक्षात येतं हा गळा कितीचा असेल. तर अशा पद्धतीने कधी कधी घाई गडबडीत माप घ्यावं लागतं. तर मग मला अशीच सवय झालेली आहे, मी माप कुठलंही आता ब्लाऊजचं असं नाही का खूप काही मोजलं त्या ब्लाऊजचं आणि ब्लाऊज शिवलं आणि कटिंग केलं असं अजिबात नाही. अंदाजेच म्हणजे ज्या काही कस्टमर आपल्या बघितलेले असतात आणि त्या कस्टमरचं मी न माप बघता मी ब्लाऊज शिवू शकते अशा पण पद्धतीने. आणि तुम्ही म्हणाल असं कसं काय ताई, तर खरंच म्हणजे माझी खूप प्रॅक्टिस झालेली ब्लाऊजची. माझं दुकान टाकून जास्त दिवस नाही झाले, 5-6 वर्ष झाली असतील दुकान टाकून. पण कसं आहे, ब्लाऊज जास्त हाताखालून जेवढे आपण शिवू ना, जेवढी आपली प्रॅक्टिस होईल ना, तर तेवढं ब्लाऊज आपल्यांना व्यवस्थित कळतं, व्यवस्थित आपल्यांना ब्लाऊजची मापं पण कळतात. आणि ब्लाऊज शिवण्यासाठी ना प्रॅक्टिसच फार महत्त्वाची आहे आणि माझी ती प्रॅक्टिस खूप झालेली आहे. ज्यावेळेस मी लासलगावला क्लास केला ना, तर त्याच वेळेस ब्लाऊजची खूप प्रॅक्टिस झालेली आहे. आणि असं ब्लाऊजचं कसं असतं, थोडं किचकट काम असतं, बारीक बारीक पार्ट असतात, ते जोडताना पण खूप काही गोष्टी अशा लक्षात ठेवायला लागतात. मग इकडे तिकडे लक्ष आणि ब्लाऊज इकडे तिकडे जाणं येणं राहिलं की आपल्या ब्लाऊजमध्ये मन नाही लागत. मग त्यासाठी ब्लाऊज शिवताना एक चित्त देऊन बसायला लागतं. तुम्ही भलेही 4 तास न बसता 2च तास बसायचं, पण व्यवस्थित एकच ब्लाऊज शिवायचं, 4 ब्लाऊज न शिवता. पण तेच ब्लाऊज जर एकदम मन लावून मापं कशी घ्यायची, कुठं कट करायचं, कसं माप टाकायचं, कोणत्या टिपा कुठं घ्यायच्या, अशा पद्धती ह्या जर छोट्या मोठ्या गोष्टी जर लक्षात ठेवल्या ना, तर ब्लाऊज शिवणं म्हणजे अगदी सोपं आहे. आणि ब्लाऊज शिवण्यासाठी तुम्हाला कुठलाही खर्च नाही, कुठलंही भांडवल उभं करायचं नाही, अशा पद्धतीत आणि ब्लाऊज आपण शिवू शकतो. असं हे ब्लाऊजचं माप आहे. तर ह्या ब्लाऊजची बाही आहे 4ची, तर मी घेतली आहे 5ची, म्हणजे 1 इंच आपण बाही जास्त घेतो ब्लाऊजची. आणि ही जी आहे ना ही बाही, तर दंडघेर पण कमीच आहे ह्या ब्लाऊजचा, म्हणजे 5.75 दंडघेर आहे, म्हणून मी या साईडला अशी बाही टाकलेली आहे. तर अशा पद्धतीने मी या साईडला कटिंग करते बाहीची. आता ही जी कटोरी आहे ना, तर ही 32 छातीचं पॅटर्न आहे. ते ही कटोरी बऱ्याच ताई विचारता की ताई ही कटोरी कशी टाकायची, तिरपी म्हणजे काय. तर मी मागच्या 1-2 व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की तिरपी कटोरी कशी टाकायची. तर अशी तिरपी कटोरी टाकायची आहे आपल्यांना. आणि अशा पद्धतीनेच प्रत्येक अस्तरवर, प्रत्येक मापावर हे ब्लाऊज असंच पाठीचा भाग, त्या बाजूने साईड पीस आणि त्या पाठीच्या भागाच्या खालच्या साईडला कटोरी, अशा पद्धतीने म्हणजे फेस टू फेस प्रत्येक पार्ट कट करत चालायचा. आणि बऱ्याच ताईंच्या काही ताईंच्या कमेंट असतात, काही ताईंना असे प्रश्न असतात की हे जे आरीवर्कचं ब्लाऊज आहे तर हे कसं शिवायचं आणि याची गळा रुंदी कशी कमी करायची आणि जी गळ्याला जी डिझाईन दिलेली असते, वर्क दिलेलं असतं ते कसं कट करायचं. तर माझ्याकडे जवळजवळ आता हे तिसरं ब्लाऊज आहे गुलाबीच कलरचं, तिन्ही पण ब्लाऊज एक सारख्याच कलरमध्ये होते. तर मी परत एकदा हेच मागच्या 1-2 व्हिडिओमध्ये पण दाखवलं. मी ही जी गळ्याला टीप दिसते ना, ते ही टीप मारून घेतली मध्ये सेंटरमध्ये. आणि आपलं जे अस्तर असतं ना, तर अस्तरचा आपल्यांना जेवढा गळा पाहिजे ना कस्टमरचा, तर तेवढा गळा मी त्या अस्तरवर आपण मापात कट करून घ्यायचा. आणि जी ब्लाऊज पीसचा जो गळा असतो ना, तर त्याच्यामध्ये सेंटर करायचा आणि अशा पद्धतीने गळा जॉईन करायचा आपला. तेव्हा व्यवस्थित गळ्याचा आकार आणि डिझाईन व्यवस्थित मॅच होते आणि एकदम छान येतं ब्लाऊज त्याने.
तर चला, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.